माहूर तालुक्यातील पाचुंदा गावात गुरुवारी दुपारी दुहेरी खुनाची थरकाप उडवणारी घटना घडली आहे. अनुसया साहेबराव अडागळे आणि अंतकला अशोक अडागळे या सख्ख्या जावा दुपारी सुमारे 4च्या सुमारास आपल्या शेतात कापूस वेचण्यासाठी गेल्या होत्या. परंतु संध्याकाळपर्यंत घरी न परतल्यानं कुटुंबियांनी शोध घेतला असता दोन्ही महिला शेतात मृत अवस्थेत आढळल्या. प्राथमिक तपासात दोघींची गळा दाबून हत्या करण्यात आल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. हत्येनंतर त्यांच्या अंगावरील सोने चांदीचे दागिने लुटून आरोपी फरार झाल्याचंही माहिती समोर आली आहे. त्यामुळे ही घटना लुटीच्या हेतूनं घडली की अन्य कोणते वैमनस्य कारणीभूत आहे, याबाबत पोलीस तपास करत आहेत. घटनेची माहिती मिळताच माहूर पोलीस निरीक्षक देविदास चोपडे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद घोडके यांनी पथकासह तातडीनं घटनास्थळी धाव घेतली व पंचनामा करून तपास सुरू केला.